आजचा दिवस हा माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण आज आपण दर्शन घेणार आहोत स्वामींचे. मित्रांनो, आपण आता आहोत सोलापूरमध्ये आणि सोलापूरमध्ये सर्वप्रथम आपण दर्शन घेणार आहोत सिद्धरामेश्वराचं. मित्रांनो, काय मंदिर आहे, वा! हे बघा, इथे एक समाधी आहे, ती म्हणजे सिद्धरामेश्वरांची समाधी आहे. फायनली आपण पोहोचलो आहोत स्वामी समर्थांचा मठ अक्कलकोटला. समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. मित्र, आपलं दर्शन पूर्णपणे झालेलं आहे आणि आता आपण
रुटीन आहे तुळजापूर.
येस, आता आई भवानी, आपण आता आई भवानीचं दर्शन घेणार आहोत.
भवानीकडे.
तुळजापूरला निघत आहोत. मित्रांनो, हे बघा, असं खाली यायचं आणि मग खाली उतरून मग आतमध्ये गाभाऱ्यात जाऊ आपण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आजचा दिवस हा माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण आज आपण दर्शन घेणार आहोत स्वामींचे. त्याआधी आपण तुळजापूरला जाणार आहोत आणि त्यानंतर अक्कलकोट आणि त्यानंतर सिद्धरामेश्वर. आजच्या भागमध्ये आपण ह्या तीन देवस्थानांना भेट देणार आहोत आणि तिन्हीचे तिन्ही सुपर होणार आहे. मित्रांनो, आपण आता आहोत सोलापूरमध्ये आणि सोलापूरमध्ये सर्वप्रथम आपण दर्शन घेणार आहोत सिद्धरामेश्वराचं. पहिले दर्शन घेऊया सिद्धरामेश्वराचं. आमची टीम येते मागून, एक एक जण येत आहेत. लय स्लो वर आहे आमचे. मित्रांनो, काय मंदिर आहे, वा, एवढं सुंदर मंदिर आहे, शपथ सांगतो तुम्हाला. दाखवतो आतमध्ये तलाव आहे, तलावाच्या अवतीभोवती मंदिराचा परिसर आहे. त्या साईडला एक किल्ला सुद्धा आहे. आता ते किल्ल्याची माहिती नाही आपल्याला, पण विचारू, डाऊट आहे मला किल्लाच आहे का, कारण मी समोर एक बुरुज तर बघतोय, दरवाजा पण आहे, तर तो कोणता किल्ला आहे ते माहीत नाही. म्हणून तुम्ही समोर बघता आहात तो आहे भुईकोट किल्ला. हा भुईकोट किल्ला आहे, महाराजांच्या किल्ल्यांमधला एक किल्ला आहे. तुम्ही बघू शकता समोरची तटबंदी तुटलेली आहे आणि तिकडे एक बुरुज आहे, शनी मंदिर आहे आतमध्ये. आता थोडी रिसर्च केलं आणि हा बघा तुम्ही समोर आहे सिद्धरामेश्वर मंदिर, ज्याची रचना ही प्राचीन दिसते. सहबाजूला हा तलावाचा परिसर आहे. आता या तलावाचं नाव काय ते हळूहळू आपण शोधूया.
जागृत समाधी आहे. जागृत समाधी बरोबर कोणी फोटो घेऊ नका. त्याच्यानंतर आधी समाधीचं दर्शन, नंतर मंदिर आहे. जसं जातोय आत तसंच बाहेर यायचंय. मंदिरातून बाहेर आल्यानंतर वॉशरूम वगैरे आहे.
वर्षातून एकदा म्हणजे मकर संक्रांतीला महादेवाचं आणि पार्वतीचं लग्न होतं या मंदिरात आतमध्ये. आणि महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री असतात ते हेलिकॉप्टरने वरतून अक्षदा वाहतात. एवढी इथे गर्दी असते, उभं राहायला पण जागा नसते. आता एक महिना यात्रा असते, 1 जानेवारी पासून 30 जानेवारी पर्यंत. आता हे यात्रेचंच आहे, ते बॅरल काढलेत ना बघा, मी आता काढले, कोणी बघितलं असेल, मीच काढले. आता अलाउड नसतं ते, असं आहे. आता आपल्याला दर्शन घ्यायचंय, वॉशरूमला वगैरे जाऊन या आणि लगेच निघायचंय आपल्याला मिसळपाव. वाट बघतोय. कळालं इथपर्यंत? रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हर हर
महादेव महादेव
महादेव. वा, मस्त, किती सुंदर आहे मंदिर. आतमधला परिसर पण छान आहे. नाही बघा, इथे एक समाधी आहे, ती म्हणजे सिद्धरामेश्वरांची समाधी आहे. आणि ही म्हणजे हे मंदिर संपूर्णपणे जागृत आहे. सो आतमध्ये आपल्याला व्हिडिओ काढायला मिळणार नाही, पण आपण आतमधला एक्सपिरियन्स जो काय असणार आहे तो शेअर करणार आहोत. आणि परिसरात जो तलाव आहे ना मित्रांनो, खरंच खूप सुंदर वाटतंय. इथे एवढं मंगलमय वातावरण आहे, काय सांगू तुम्हाला. हे बघा, आता प्रत्येकजण आता एक एक जण येत आहे. आपण आता इथं भस्म वगैरे पण लावलं आहे, फार सुंदर. आता सगळी टीम मस्त दर्शन घेऊ आतमधून आणि बाहेर येऊन मग नाश्त्याला जाऊ आपण. चला आता व्हिडिओज पण घ्यायचे थोडेफार, पण आता सध्या पहिले लवकर दर्शन घेऊन घेऊया. आपण संपूर्ण मंदिर परिसर फिरलो, फार सुंदर मंदिर आहे. तुम्ही सोलापूरला आले तर नक्की या मंदिराला भेट द्या, जागृत स्थान आहे आणि खूप मजा आली, पाहण्यासारखं भरपूर काही आहे. मित्रांनो, सोलापुरात आल्यानंतर तुम्हाला स्टेशनपासून अवघ्या स्टेशन नाही सॉरी बस स्टॉपपासून अवघ्या 10 मिनिटावर सिद्धेश्वर मंदिर लागतं. जे प्राचीन आहे, आपण आज तोच बघितला. आता इथून आपण नाश्ता करायला जाणार आहोत. आपले टीम मेंबर सगळे बसमध्ये गेलेत, आपण शूट करत होतो मागे, कारण मला सिनेमॅटिक्स जास्त लागतात प्रत्येक व्हिडिओमध्ये. चला बघा, बिचारे झोपलेत अजून पण. चला आतमध्ये बसूया मस्त. नाही आहे, अच्छा मला दिला का? ओके, दोन पाव होते, एकच दिला. ओके मित्रांनो, आपल्याला आता मिसळ खायला मस्त आता खाऊया. सोलापूरचं टेन्शन म्हणजे इकडचा मसाला स्पायसी असतो, तर थोडं काळजीनिशीच खावं लागतं. बघूया, तरी नाही आहे पण नको, तरी नाही ते बरं आहे. असं खाऊन बघूया मस्त.
एक नंबर. सुंदर आहे. मित्रांनो, आपण नाश्ता केला दाबून मिसळपाव एकदम भारी. ओके, आपण आता त्रिनेत्रमध्ये मस्त नाश्ता केला. प्युअर व्हेज हॉटेल आहे आणि आपण रेटिंग द्यायला लागलं तर 5 स्टार रेटिंग. ओके, म्हणजे 5 मधून 5 स्टार देतो आपण याला, कारण जेवण वगैरे खरंच खूप छान आहे आणि टेस्ट खूप ऑथेंटिक आहे, मस्त आहे. स्टाफ पण खूप चांगला आहे त्यांचा. चला आता इथून आता कुठे जायचं ते माहीत नाही, जिथे जाता येईल तिकडे जाऊ. चला मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहोत स्वामी समर्थांचा मठ अक्कलकोटला. बघू शकताय. खरं तर ही माझी खूप वर्षापासूनची इच्छा होती, म्हणजे 2000 मी विचार केलेला कधीतरी एकटाच जाईन, पण हा योग माझ्या आयुष्यात चालून समोरून आला. आज आपण अक्कलकोटला आलो आहोत. चला आता दर्शन घेऊया पहिला.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हे गणपती बाप्पाचं मंदिर आहे, शमी गणेश मंदिर, बरोबर. समोर अक्कलकोट अन्नछत्र, जिथे आपल्याला महाप्रसाद घ्यायचा आहे. हे याची गरज नाही, फक्त ड्रॉ नाही हातात लावलाय, सारखंच माहिती देत आहे बोलतोय. समोर अक्कलकोट अन्नछत्र महाप्रसाद समोर आहे, बरोबर. हे शमी गणेश मंदिर, याच्या मागे आपल्या बस लागली. ओके, आपल्याला आधी सरळ वटवृक्ष मंदिरात जायचंय. वटवृक्ष मंदिरात गेल्यानंतर जसं मी सगळ्यांना सांगितलंय, एक 5-10 मिनिटं नामस्मरण. अक्कलकोट बद्दल सर्वांना माहिती आधीपासून असेलच, तरी सुद्धा मी सांगतो, कारण की मी दत्तगुरूंची भक्ती करतो. दत्तगुरूंचा पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ, दुसरा नृसिंह सरस्वती, तिसरा अक्कलकोट श्री स्वामी समर्थ, चौथा अवतार देऊळबंद पिक्चर नाही बघितला कोणी? लक्षात नाही आलं ते गाडीत बघितली तुम्ही मग. चला ठीक आहे. तर आपल्याला वटवृक्ष मंदिरात गेल्यानंतर नामस्मरण वगैरे करा. मोबाईल अलाउड आहे, पण फोटो जरा व्यवस्थित इकडे तिकडे बघून काढा, फोटो अलाउड आहे, बरोबर. गर्दी खूप आहे, ज्यांनी दागिने घालून आलेत ना त्यांनी जरा हा गॉगल राहील, दागिने घालायला, तर दागिन्यांवर लक्ष द्यायचंय. मोबाईल वॉलेट वगैरे जे आहेत त्याच्यावर लक्ष द्यायचंय सर्वांना, बरोबर. दर्शन घेईपर्यंतच आपण सगळे एकत्र आहोत. त्याच्यानंतर ज्याला नामस्मरण करायचंय, कोणी गुरुचरित्र आणलंय ते गुरुचरित्र वाचन करतील, ज्यांना शॉपिंग करायचंय शॉपिंग करतील, बरोबर. त्यानंतर बाहेर आलात ना की रिक्षा स्टँड आहे, तिथून तुम्ही बाळप्पा मठ, चोळप्पा मठ, खंडोबा मंदिर आजूबाजूला ते फिरू शकता. बरोबर 12च्या नंतर 12 वाजता अन्नछत्र चालू होतं. एक तर 12 वाजता या किंवा 12च्या नंतर जसा वेळ मिळेल तसा या. अन्नछत्रामध्ये सगळ्यांना महाप्रसाद घ्यायचा आहे आणि सगळ्यांना इथे 1 वाजेपर्यंत यायचंय. 1चा 1:30 वाजला तरी चालेल, 1:30चे 2 वाजले तरी चालेल. काय दररोज आपण इथे येत नाही, बरोबर? 2चे 2:15 करू नका, ही माझी विनंती आहे. दुसरी गोष्ट, सगळ्यांनी ग्रुप ओपन करा. अन्नछत्रामध्ये ना खूप लाईन असते, ती लाईन आपल्याला आता लावायची गरज नाहीये.
मित्रांनो, आता आपण मठात चाललो दर्शन घ्यायला. बघू शकताय भरपूर भाविक आलेत. जेवणाचं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलंच की जर तुम्हाला इकडे जेवणाला स्लॉट घ्यायचा असेल तर एक लिंक आहे, त्याच्यावर लॉग इन करायचं, आपले आधार कार्ड वगैरे सगळं सबमिट करायचं. ते शो केलं की तुम्ही लगेच आत जाता, नाहीतर तुम्हाला 1-1.5 तास लाईनमध्ये उभं राहायला लागतं. हा चांगला ऑप्शन आहे. हा कुठे बसला? <laughs> चला, हळूहळू गर्दी वाढायला लागली आता. हा चला चला, ओ लाईन चला पुढे, चला माऊली पुढे पुढे चला. बापरे, मजबूत गर्दी आहे. हा पटापट पटपट लावट निघणारा, खूपच गर्दी आहे. मंदिर परिसरात आल्यानंतर दर्शनाला पूर्ण बंदचा बंद सोडला जातो, जेणेकरून गर्दी नाही व्हायला पाहिजे. म्हणजे मागची माणसं एक ठिकाणी 10 मिनिटं 5 मिनिटं थांबतात आणि त्यानंतर पुढची माणसं पटापट दर्शन करून त्यांना पुढे काढण्यात येतं. हे खूप चांगलं नियोजन आहे. कारण आपण आता गाभाऱ्यात आहोत, तुम्ही बघू शकताय की आता गर्दी ती पुढची गेली का आमचा नंबर लागेल. आम्ही एकदम पुढच्याच रेसला आहे. <laughs> हे बघा, हे वटवृक्ष आहे आणि पुढे स्वामींचं गाभार आहे. ते बघा, तिथं दर्शन चालू आहे, लाईव्ह दिसतंय. आपल्याला आतमध्ये मोबाईल नाही घेऊन जाता येणार, तिथं आपण शूट करू, ठीक आहे. चला, फायनली मित्रांनो आपलं दर्शन सक्सेसफुल झालेलं आहे. आतमध्ये जाऊया, मस्त स्वामींना डोळे भरून बघूया आणि बाहेर निघूया. आणि नंतर मग नामस्मरण करून 10 मिनिटं. तिथं आपले दादा आहेतच व्हिडिओ काढायला, ते आहे तर टेन्शन नाही जिंदगीत. समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो दर्शन घ्या. आतमध्ये आपल्याला गाभाऱ्यात तर नाही भेटलं, पण तिकडे दर्शन घ्या. चला पुढे चला. बस बस बस, धन्यवाद. मित्रांनो हा गाभारा आहे संपूर्ण. इथं आतमध्ये स्वामी समर्थ आहेत.
फार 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 सुंदर आहे, फार सुंदर आहे. छान दर्शन झालंय मित्रांनो आपलं. हा काय सांगू तुम्हाला, मी एक्सप्रेस नाही करू शकत, एवढं सुंदर वाटलं ना, मन असं उरून येतं. दर्शन भेटलं स्वामींचं, बस आता काय टेन्शन नाही. आपण आता गाभाऱ्यातच आहोत, बसलो इथं. 5-10 मिनटं नामस्मरण करू आणि मस्त थोडंसं बाहेर जाऊ आणि मग बाकीचे काही ते एक्सप्लोअर करूया. मित्रांनो आपण आता महाप्रसादाच्या लाईनमध्ये आहोत आणि आतमध्ये सगळे महाप्रसादाला बसलेत. आजचा मेन्यू फार सुंदर आहे, थोडा वेळच थांबा, तुम्हाला मेन्यू दाखवतो. मित्रांनो आपल्या मेन्यूमध्ये साबुदाणा खिचडी, वरीचा भात, दही, शेंगदाण्याची आमटी, खजूर आणि मस्तपैकी आपल्याला आता एवढं सगळं संपवायचं आहे. हा आजचा महाप्रसाद आहे. आज शनिवारी आणि एकादशी पण आहे, त्यामुळे हा मेन्यू ठेवलेला आहे. तर सगळेजण येत आहेत, चला मस्त खाऊया. मित्रांनो आपलं जेवण वगैरे झालेलं आहे छान. आता एका हातात एवढे प्रसाद आहेत घेऊन ठेवलेत. थोडं आपल्या जेवढे काही पोरं आहेत त्यांच्या इथं घरी थोडा थोडा का होईना द्यायला पाहिजे. आता बघूया, इथून आपल्याला तुळजापूरला जायचं आहे. तर असं साधारण 1.5 तास जाईलच. सगळे जेवण वगैरे आले का बसमध्ये बसू आणि साधारण 2:15 पर्यंत आम्ही इथून निघू. चला आता थोडा रेस्ट करूया. बापरे, हे नारळ, हे नारळ, हा ओट्या बघा नारळ कुठे जात आहे. चला आपण दर्शनाच्या मार्गावर आहोत. Let's go.
ती बोलते मला पण द्या, तुला बघून.
तर हे आपलं आजच्या दिवसाचं शेवटचं देवदर्शन. आपण इथून रिटर्न गिअर मारून पंढरपूरला जाणार आहोत, तुळजापूरला. मी इकडे जेवढं आलोय फक्त पंढरपूर सोडून बाकी सगळीकडे नवीन, पंढरपूर जेजुरी सोडली तर सगळं माझ्यासाठी पहिल्यांदाच आहे. काय बघूया, तुळजापूरचा एक्सपिरियन्स पण आपला आज झाला. मित्रांनो हे बघा, असं खाली यायचं आणि मग खाली उतरून मग आतमध्ये गाभाऱ्यात जाऊ आपण. आता ओटीवाले तर मग थोडं उशीर होणारच. हे बघा काय, हा हे बघा महाराज इथून यायचं आहे. स्कॅन होतो बघा, अशा प्रकारे स्कॅन होतो आणि डायरेक्ट टीव्हीला आपला चेहरा दिसतो.
गाभाराजवळ आपण, पण आतमध्ये फोटोग्राफीला परमिशन असेल नसेल माहीत नाही, दर्शन ते घेऊया. चला मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे. गाभारा अशा ठिकाणी की तुम्ही फोटो पण नाही काढू शकत, म्हणजे एक्झॅक्ट तुम्ही एंट्री केल्यानंतर तुमच्या लेफ्टला आहे आणि बाहेर निघताना तुमच्या बॅक साईडला येतो, म्हणजे आणि तिथं सिक्युरिटीज भरपूर आहे. मित्रांनो काय रोषणाई, दादा थोडेफार व्हिडिओ घेऊया. रंगीबिरंगी तालीम. आता इथून आपण राईड मारून आपलं मस्त चपला घेऊ आणि तिथून लगेच आपण गाडीकडे जाऊ. आपलं दर्शन झालेलं आहे. आजचा पूर्ण दिवस आपला छान गेलेला आहे. सकाळी आपण गेलो सिद्धेश्वर मंदिरात, दुपारी गेलो अक्कलकोटला आणि संध्याकाळ आपली झाली तुळजापुरामध्ये. आजचा दिवस फार छान गेला. Thank you Balaji tours, याने हे आमचं जे छोटं का होईना स्वप्न होतं, हे स्वप्न साकार केलं. सगळ्यात मोठं स्वप्न म्हणजे अक्कलकोटचं, ते त्यांनी साकार केलं. चला आता आपण पुन्हा एकदा पंढरपूरला जात आहोत, आपण जिथे स्टे केला आहे तिथे, आणि उद्या आपला प्रवास असणार आहे जेजुरीचा. तर भेटूया उद्या दिवसामध्ये. Good night.